अभी भी और दोनों बच्चे सो रहे थे और रात को 12:30 बजे जब हमको जोर से कुछ तो भी गिरने की आवाज़ आई तो हम सब भाई, मेरी माँ, मेरे मिसेज, मेरे बच्चे सब आके इधर आए इसके कमरे के पास. इसको दरवाज़ा बजा रहे तो खोल रहा नहीं था. फिर मैंने लात मार के दरवाज़ा तोड़ा तो वो दूरी पे लटकल था, उसके मुंह से पेशाब आ रहा था. तो मैंने उसको नीचे उतार के छाती दबा दबा के उसको होश में लाने का प्रयास किया और फिर अस्पताल लेके गया. अभी वो होश में है अस्पताल में.
और
12:30 बजे, 2:45 बजे के लगभग ये हुआ था, तो हम तब से सिविल में थे.
उनकी बीबी?
उनको कपाड़ पे लगे ना, तो उनको ओम क्रिटिकल ट्रामा सेंटर में एडमिट किया है.
रात्री शनीपेठ पोलीस स्टेशनमध्ये तळेले कॉलनी म्हणून एक एरिया आहे, त्याच्यामध्ये नवरा बायको आहे दोघं, एक चव्हाण फॅमिली आहे, ते नारळाचा व्यवसाय करत होतो. ते दोघांमध्ये काहीतरी भांडण झालं आहे आणि दोघं नवरा बायको आणि दोन्ही पोरं त्यांचे, मुलगा एक 7 वर्षाचा, मुलगी 5 वर्षाची आणि दोघं नवरा बायको, त्यांचं काहीतरी आपसात भांडण झालं आहे. त्याच्यामध्ये घरात जेव्हा आवाज आला तेव्हा त्यांचा एक मोठा भाऊ गेला दरवाजा उघडायला, तर दरवाजा आतून बंद होता. मग आवाज दिला तर कोणी उघडला नाही, म्हणून त्यांनी लात मारून दरवाजा उघडला तर त्याला त्याचा जो भाऊ आहे तो फाशी लटकलेल्या स्थितीत मिळून आला आणि लाईट लावली असता तर ही बाई आणि एक मुलगा रक्त याच्यात रक्त पडलेले दिसले, म्हणून त्यांनी त्यांना लगेच हॉस्पिटलमध्ये आणलं आणि दवाखान्यात ॲडमिट केलं त्यांना. आणि त्या संदर्भात माहिती झाल्याप्रमाणे आम्ही त्या मिसेसच्या म्हणजे भावाच्याच आरोपी जो आहे त्याच्या भावाची फिर्याद घेतली आणि 302 प्रमाणे गुन्हा दाखल, कारण मुलगा त्याच्यात जागेवरच एक्सपायर झालेला आहे.
त्याचं नाव काय सर मुलाचं?
त्याचं नाव देवेंद्र नाही, हां, विजेंद्र असतो, विजेंद्र प्रताप काय, हां प्रमोद, हां वीरेंद्र प्रताप चव्हाण असं नाव आहे त्याचं.
वीरेंद्र चव्हाण. प्रमोद, वीरेंद्र प्रमोद चव्हाण.
आणि त्याची मिसेस जी आहे ती ओम क्रिटिकल केअरमध्ये ICUमध्ये ॲडमिट आहे. ती जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत आम्हाला नेमकं काय भानगड झाली किंवा काय यांच्या कारण काय आहे याच्याबद्दल अजून काय आम्हाला अजून सांगता येत नाही. आम्ही ती जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत काय सांगू शकत नाही, पण आमचा तपास चालू आहे.